कोकण मराठी साहित्य परिषदेच्या शाखा दापोलीतर्फे बुधवारी श्रावणधारा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरातील Dapoli urban bank senior science कॉलेजमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल. श्रावणधारा या कार्यक्रमाला दापोलीतील विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
कोकण मराठी साहित्य परिषदेने दिनांक तेरा ऑगस्ट रोजी श्रावणधारा या काव्योत्सवाचे आयोजन केलेलं आहे. या कोकण मराठी साहित्य परिषदेशी मी त्यांचा कार्यकर्ता नसलो तरी मराठी भाषेबद्दल मला प्रेम असल्यामुळे जोडला गेलेलो आहे आणि त्यांनीही मला प्रेमाने जवळ केलेलं आहे. त्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांना सहभागी होता येतं, आपलं काव्य सादर करता येतं आणि मलाही त्याच्यामध्ये संधी मिळते. मी या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांना या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि जिथे काही कमी असेल तिथे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
खरं तर रत्नागिरी हा साहित्यिकांची मांदियाळी असलेला जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातनं नवोदित कवींसाठी श्रावणधारा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी प्रथमतः मी आपल्याला शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वारंवार होत राहोत यासाठीही मी आपल्याला शुभेच्छा देते आणि या कार्यक्रमामध्ये आपण आम्हालाही सहभागी करून घेतलं त्याबद्दल आपले मनस्वी आभार मानते.
कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे दापोलीमध्ये श्रावणधारा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, कारण दापोली म्हणजे निसर्गाची उधळण आणि परमेश्वरांनी मनापासून मुक्त हस्ते इथं उधळण केलेली आहे निसर्गाची. सौंदर्याने भरलेलं दापोली आहे, नवरत्नाची खाण दापोली आहे आणि त्या ठिकाणी ह्या पावसाच्या वातावरणामध्ये अक निसर्ग शालू हिरवा शालू नेसून सजलेला आहे. त्यावेळेला श्रावणधारा हा कार्यक्रम दापोलीमध्ये आयोजित केलेला आहे. मी मनापासून यांना शुभेच्छा देतो. अख्ख्या दापोलीकरांना आव्हान करेन की त्यांनी हा कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी या कार्यक्रमासाठी पोहोचायचं आहे आणि नवोदित कवी असतील त्यांना देखील प्रोत्साहन द्यायचं आहे. जे प्रतिष्ठित कवी देखील येणारच आहेत, त्याचबरोबर जे नवोदित कवी असतील त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मोटिवेट करणं आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून दापोलीकरांनी तो आनंद घ्यायला तिथं हजर राहायचं आहे. मी आयोजकांना पण शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद पण देतो, कारण दापोलीसारख्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करतायत. माझ्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि दापोलीकरांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला कार्यक्रमस्थळी पोहोचायचं.